आणि अचानक त्यांना खुश होते मला बघून. अचानक मला सारखं म्हणत असतात ते चल चल चल, पण मीच जात नाही आहे. नको, घरातलं काम करता करताच वेळ होतोय. आणि आज लवकर सगळं काम केलं मी, उरकले. आज संडे आहे म्हणून म्हणलं आता आपण पण जावं. आणि मी पण चालले गार्डनला आणि ते जवळच आहे, तुम्ही नक्की बघा, तुम्हाला दाखवते मी. हाय सगळ्यांना, कशा आहात सगळेजण? आज जरा बाहेर जाणार आहे आणि आमची तर काय असेल असं की मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि मुलं पण गेल्यात आणि ते पण गेल्यात मुलांना घेऊन. असं काय असेल म्हणजे काय गार्डन असेल. आणि आमच्या इकडचं आज गार्डन मी सगळ्यांना दाखवणार आहे कसं आहे. अगदी छान आहे, जवळच आहे. तर आता मी पण तयार होऊन निघले आणि पोरं पण गेल्यात, ते पण गेल्यात, आताच गेल्यात. दरवाजा खुलाच आहे, आणखी दरवाजा खुलाच ठेवलाय. आता मी पण लगेच जाणार आहे आणि तुम्हाला सगळ्यांना पण दाखवणार आहे आपलं गार्डन कसं आहे. आपल्या इथं खूप छान गार्डन आहे, मस्त मुलांना खेळायला पण आहे भरपूर सगळं काय काय. तर चला तुम्हाला सगळ्यांना घेऊन जाते मी गार्डनला. तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा आणि गार्डन बघा. आमच्याच मुलांना भरपूर दिवसानंतर आज गार्डनला घेऊन गेलेत ते. म्हणलं जा घेऊन. रोज रोज अभ्यास आहे, अभ्यास आहे, क्लास आहे, अभ्यास क्लास असंच चाललेलं आहे. तर आज म्हणलं जा घेऊन जराशी गार्डनला मुलांना आणि मी पण येते लगेच. चला आता चला आपण पण जाऊ लगेच गार्डनला. आणि कसं गार्डन आहे ते नक्की बघा तुम्ही सगळेजण. गार्डन जवळ आलोय आपण. हे बघा आपलं गार्डन, खूप मोठं गार्डन आहे आणि सगळ्यांनी बघा एक गेट आहे. आता आपण गार्डनमध्ये एंट्री केलेली आहे. मुलांना शोधते मी आणि मुलं भेटतच नाहीत. आता लवकर दिसणार पण नाहीत, भरपूर पब्लिक आहे. आज रविवार आहे म्हणून, आज संडे आहे आणि सगळ्यांना हॅपी संडे. बघा मुलांचं खेळायचं भरपूर सगळं आहे इथे आणि अगदी जवळच आहे, पण येत नाहीये मी जास्त गार्डनमध्ये.
हा गार्डनचा रस्ता बघा किती छानपैकी आहे. मुलं पण खेळतायत खूप छानपैकी आणि आजूबाजूला हिरवळ पण भरपूर आहे. मुलांना पण प्ले साठी भरपूर काही आहे, ते तुम्ही पाहू शकता.
हे बघा श्लोक कसा खेळतोय आणि आलोक पण खेळतोय तिकडं. सगळेजण खेळायचं काम चालू आहे. मुलांचं निस्ता राडा चालला इथं, गार्डन आहे म्हणून चांगल्यापैकी खेळतात मस्तपैकी, मस्त खेळायचं चाललंय. मला सुद्धा घामच चालता, चालून चालून थांबले होते मी. श्लोकचं पण चाललंय, तो पण बोलवतोय मला काहीतरी, पण मला आवाजच येत नव्हता. जास्त मुलं होते तिथे, कालवा चालला होता आणि सांभाळून खेळा असं सांगत होते मी सारखे, कारण की श्लोक वरती पकडून असं चालायचा प्रयत्न करत होता आणि खूप छान चालतोय पण तो तिथं पकडून पकडून, पण तरी मला भीती वाटत होती की पळावं नाही त्याने.
आणि मी त्यांना पण शोधिते पण ते पण भेटत नाहीत. आणि सगळेजण असे मस्त गार्डनमध्ये बसलेले जमा होऊन, आणि बसायच जागा नव्हती, अशी उभाच होते मी तर, बसायच जागा नव्हती, फुल गार्डन होते एकदम. बघा आपल्या इथलं गार्डन किती मोठं आहे, खूप छान आहे खरंच. आणि मुलांना खेळायसाठी, आणि मुलं इथंच जास्त खेळतात, हेच जागेवर त्यांना घसरगुंडी ते खेळायला नाही आवडत जास्त. झोका खेळायला आवडते पण झोक्यावर लाईन लावावं लागते, त्याच्यामुळे ते इथंच खेळतात. तो श्लोक कसा चालतोय पाठीमागं. <laughs> श्लोक खूप छान चालत, त्याच्यावर त्याला पकडतोय आणि चालत मस्त चालतोय. आलोक पण मला बोलतोय हाय गायज, सगळ्यांना हाय केलंय आलोकनी. मी त्यांना शोधित होते पण ते मला भेटतच नव्हते. ते कुठं कोण्यात बसले होते मला सापडलेच नाहीत ती. त्यांना शोधित होते मी इकडं तिकडं बघून. आणि तो श्लोक बघ, श्लोकने आता मस्त चाललाय पकडून. आलोक पण झोका खेळतोय त्याला. श्लोक पूर्ण लाईन क्रॉस केली श्लोकनी, पूर्ण एकदम चालत आला. आम्हाला बोलत होता व्हिडिओ काढ मम्मी, या खूप छान, वाव श्लोक. आणि मी तर खुश झाले श्लोकने पूर्ण चाललाय म्हणून मस्त. आणि आलोक पण बोलवत होता हाय गाईज. आणि त्यांना शोधित होते, श्लोक पण मला बोलत होता पप्पा कुठे, मी म्हणलं मला नाही माहिती पप्पा कुठे आहेत, मी शोधित होते. आणि श्लोक पण माझ्याशी गप्पा मारत होता लय वेळ की मी आम्ही एकटेच आहोत खेळायला, आमच्यासोबत कोणीच नाही खेळायला. मी म्हणलं काही लय जण असतात का खेळायला गार्डनमध्ये, अख्खं गार्डन भरलंय ना. तर लहान बाळ सुद्धा खेळत होतं तिथं, ते पण श्लोकला दाखवत होते मी, ते खूप छान खेळत होतं मस्त. तर श्लोकला तेच सांगत होते मी, ते बघ कसं खेळतंय. आणि त्यांना शोधिते पण ते काय भेटतच नाहीत, किती वेळ झाला त्यांना शोधिते मी. नंतर अचानक दिसले मला ते आणि म्हणलं जरा राऊंड मारावा, पण अनेक पण मला दिसलेच नव्हते ते, थोडेसे दिसल्यासारखं झालं पण नव्हते ते, नव्हते दुसरंच कोणतरी होतं ते. आणि म्हणलं आता जरा राऊंड मारते, आणि राऊंडच मारत होते मी. तर राऊंड मारले मी भरपूर, सगळे राऊंड मारले आणि खरंच थकले होते जास्त, इतके राऊंड मारले मी.
इथे आहेत वाटतं ते, इथे आहेत वाटतं ते, पण इथं शोधते मी, इथं नाही आहेत ते, इकडे आहेत. हे बघा इथे बसल्यात, दिसतंय का सगळ्यांना? सगळेजण बघा, ते कुणा कुणाला दिसतात ते मी दाखवते सगळ्यांना. तो बघा तिथं बसल्यात ते, हा तेच आहेत.
भरपूर भरपूर थकले मी आता, लय चालले आणि घामाने भिजले पूर्ण, भरपूर चालले मी.
भरपूर चालले, जेवढं चालायचं होतं तेवढं चालले मी.
हा मम्मी, पप्पा कुठे?
तिकडे बसले चालले आणि बसायला सुद्धा जागा नाहीये, पूर्ण फुल भरले. आज संडे आहे म्हणून बसायला जागा नाही कुठे, पूर्ण बाकडे गच्च भरले. घरी जात आहे मी आणि हे पप्पासोबत येते गाडीवर, तर मी जाते चालत, जवळच आहे. पण त्यांना बाहेर पण काम होतं म्हणून गाडी घेऊन गेलते. मग आता गाडीच घेऊन येते ते पोरांना घेऊन. काय काय एवढं हे करायचंय?
Like, subscribe and share. Like, subscribe and share.
नक्की करा सगळ्यांनी.
Like.
आणि कसं वाटलं गार्डन आमच्या इकडचं नक्की कमेंटमध्ये सांगा, आहे का नाही? बाय सगळ्यांना. आता चालले मी पण घरी चालले. बाय कर, बाय.
बाय. आम्ही घरी नाही चाललो.
मी तर चालले. खूप दिवसानंतर गार्डनला जाऊन आले मी आणि इथंच <laughs> त्याच जागेवरून बसले पुन्हा. आणि एवढा घाम आला, एवढं गरम झालं बाबा खरंच. आणि चालले भरपूर, जेवढं मी रोज घरामध्येच चालते, का कुठं बाहेर जात नाही आहे चालायला. एवढं जास्त चालले भरपूर प्रमाणात गार्डनला, मस्त राऊंड मारले, मोठे मोठे राऊंड मारले आणि थकले मी वरती येऊनच. आणि सगळ्यांना सांगायचं म्हणजे <laughs> सगळ्यात एक मोठी गोष्ट सांगायची म्हणजे मोबाईल बघत होते, आता तिकडे गार्डनमध्ये व्हिडिओ काढायला, त्याच बघता बघता मी वरती येत होते. वरती येऊन डायरेक्ट टेरेसवर गेले आणि ती टाळं खोलीत होते टेरेसचं, काहीच लक्षात नाही. आणि पुन्हा मी म्हणते की हे कुठं आले मी, डायरेक्ट वरती गेलते चौथ्या माळ्यावर, तिसऱ्या माळ्यावर आपलं घर आहे आणि तीस चौथ्या माळ्यावर गेले आणि टेरेसचं दर टाळं खोलत होते जाऊन, थोडं भिंगल्यासारखं. आणि स्वतःच हसत होते लय वेळ मी, खरंच जास्त हसत होते. म्हणले की काय के जय भीम, जय शिवराय. धन्यवाद सगळ्यांनी पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. आणि खरंच खूप छान वाटलं सगळ्यांनी पूर्ण व्हिडिओ बघितला. आणि तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा.